मारण्याच्या उद्देशाने काय आहे त्यांचे?
आतापर्यंत केलेल्या तपासानुसार आर्थिक देवाणघेवाणीतून हा गुन्हा घडल्याचं दिसून येतं. जो आरोपी आणि मयत आहे दोघेही प्रॉपर्टी डिलिंगमध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्यावरून पैशाच्या वादातून हा गुन्हा घडल्याचं कळून येत आहे.
आरोपी अगोदर तिथेच होते
तो मैडम ये चारों आरोपी का लेना देना था कि एक का लेना था, बाकी सपोर्ट किए?
मुख्य आरोपी कोण आहे?
यानी
जिसके
ह्यातील मुख्य आरोपी हा आरोपी क्रमांक 1 देवेंद्र उर्फ देवा कापसे. हा आतापर्यंतच्या तपासात असं दिसून येतं की ह्याचे पैशाचे संबंध होते आरोपीबरोबर, मयताबरोबर, आणि त्यावरून त्याने हा कट रचून गुन्हा केल्याचं दिसून येत आहे.
त्यांना बोलवलं होतं का?
मॅडम, किती रुपयाच्या लेनदेन होता?
आमगावचे जे आहेत त्यांना बोलवलं होतं का मारण्याकरिता? जे सपोर्टिंगवाले आहेत त्यांना बोलवलं होतं का त्यांनी माहीत नाही असं काही?
आणि ते दबा धरून बसले होते जेव्हा घटना घडली मॅडम तेव्हा.
नेमका कुठला मॅटर होता आणि ह्याच्यामध्ये किती पैशांचा
आरोपी वाढण्याची शक्यता की
ना आ रहा हूँ. हाँ हाव पहुंचो.
सदर प्रकरणामध्ये 4 आरोपींना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि प्रथमदर्शनी हा आर्थिक देवाणघेवाणीतून प्रॉपर्टी डिलिंगमधून हा गुन्हा घडल्याचं दिसून येत आहे.
किती आरोपी अटक करण्यात आले मॅम?
एकूण 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत.
PCR कधीपर्यंत दिला त्यांना?
एकूण 15 जूनपर्यंत आपल्याला PCR मिळालेला आहे 4 आरोपींचा. मृतकावर यापूर्वी एक 420चा गुन्हा दाखल आहे 2023मध्ये आणि जे आरोपी क्रमांक 1 आहे देवेंद्र उर्फ देवा तुकाराम कापसे ह्यांच्यावरती एक गुन्हा दाखल आहे. हा एक IPCच्या 324 अंतर्गत दुखापतीचा गुन्हा आहे 2017मध्ये आणि आरोपी क्रमांक 4 नरेश तरोणे ह्याच्यावरती एकूण 7 गुन्हे दाखल आहेत. 2 आरोपी आमगाव तालुक्यातील आहेत आणि 2 आरोपी आपल्या शहर भागातील.
मॅडम, किती
हातोड्यानं वार केल्याचा आरोपी आपल्या जबाबात सांगत आहे. आरोपी जखमीला आपण दवाखान्यात दाखल केलं होतं. सायंकाळी 9:30च्या दरम्यान दवाखान्यात त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तपास PSI Mangesh Wankhede करत आहेत आणि आरोपी आपल्याला तपासादरम्यान निष्पन्न होतील इतर असतील तर.
मॅडम, दोन.